हॅलो एव्हरीवन, तर आज आपण बनवणार आहोत वांग्याची पातळ भाजी. तर त्याच्यासाठी मी पाच ते सहा वांगे चिरून घेतले अशा प्रकारे आणि शेंगदाणे भाजून घेतले. ह्या भाजीला आपल्याला काहीच नाही, शेंगदाणे आणि लसूण लागणार आहे. तर लाईट गेली होती म्हणून मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतले आणि खूप बारीक केलं. त्याच्यामध्ये मी हळद घेतली, प्रवीण म मसाला टाकला द दोन चमचे, मिरची पावडर टाकला आणि चवीनुसार मीठ टाकलं. त्याच्यामध्ये थोडा हिंग पण टाकला आहे. त्याच्यामध्ये एव्हरेस्ट मसाला टाकला थोडा चवीसाठी. आता कढईमध्ये तेल टाकले, दोन ते अडीच पळ्या टाकले. त्यामध्ये जे आपण कापून घेतलेले वांगे आहेत ते चांगले ते तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत आपल्याला लालसर होईपर्यंत. आता वांगे बघा छान लालसर झालेले आहेत, तरी आपण अजून थोडेसे तेलामध्ये तळून घेऊया वांग्यांना. वांगे अशा प्रकारे कापून घ्यायचे. त्याच्यामध्ये मग आपले जेव्हा आपण सगळा मसाला ते टाकल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपल्याला कूट भरता येतो. ही वांग्याची भाजी तुम्ही पातळ पण करू शकता आणि खाऱ्या वांग्यासारखी भरून वांग्याची पण करू शकता. बघा वांगे अशा प्रकारे चांगले लालसर भाजले तर त्या ह्याच्यामध्ये जो काही आपण मसाला काढला होता, प्रवीण मसाला, मिरची पावडर, हळद आणि एव्हरेस्ट मसाला, हे सगळं टाकलेला मसाला त्याच्यामध्ये टाकला. तर मसाला चांगला तळून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये हिंग टाकला थोडा, एव्हरेस्टचाच हिंग आहे, चवीनुसार थोडा टाकायचा, मग चव एकदम छान येते हिंग टाकल्याच्या नंतर. हे सगळं तळून घ्यायचं, सगळं सोबत सगळं सोबत तळून घ्यायचं. सोबत तळून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये बघा आता हा सगळा मसाला हळूहळू वांग्यामध्ये जायला लागतो. आणि आता हे चव येण्यासाठी ही ट्रिक आहे बघा, थोडंसं पाणी टाकायचं आणि तळून घ्यायचं थोडा वेळ. त्यांना पाणी टाकल्याच्या नंतर काय होतं, तो मसाला चांगला अजून शिजून निघतो आणि भाजीला चांगल्या प्रकारे तरी येते. तर ह्या आपल्या शेंगदाण्याचा कूट आहे, त्याच्यामध्येच शेंगदाणे आणि लसूण सोबत कुटून घेतलेले आहेत. शेंगदाणे लसूण सोबत कुटून घेतलेला आहे. तो सगळा कूट आता त्याच्यामध्ये टाकला आहे आपण भाजीमध्ये. हे बघा आता इथं इथूनच तुम्हाला जर खाऱ्या वांग्याची भाजी किंवा भरून वांग बनवायचं असेल तर अशा प्रकारे तुम्ही आता ह्याच्यामध्ये हा कूट तुम्ही त्याच्यात न टाकता बाहेरच भरून घ्या घ्यायला पण चालतो. जर खाऱ्या, पण आपल्याला खाऱ्या वांग्याची भाजी, भरून वांग्याची भाजी करायची नाही, आपल्याला पातळ वांग्याची भाजी करायची म्हणून आपण त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. तुम्हाला जर भरून वांग्याची भाजी जर करायची असेल त्याच्यामध्ये असंच दोन तीन चमचे पाणी टाका आणि थोडंसं हलवून घ्या. आणि तसंच त्या वांग्यामध्ये कढईमध्ये असतानाच त्या वांग्यामध्ये आता ते शिजलेले सा चांगले मऊसर झालेले असतात, त्याला चमच्याने त्याच्यामध्ये कढईमध्येच तो कूट भरून घ्यायचा. तर मग त्या अशा प्रकारे आपल्याला ह्याच वांग्याच्या भाजीची भरून वांग्याची भाजी बनवता येते. आता बघा हे अशा प्रकारे तुम्ही त्या वांग्यामध्ये कूट भरू शकता आणि छान प्र प्रकारे भरून वांग्याची भाजी होते. पण आपल्याला वांग्याची पातळ भाजी बनवायची, कारण ज्वारीच्या भाकरीसोबत खूप छान लागते वांग्याची पातळ भाजी. हे अशा प्रकारे शिजवून घ्यायचे पूर्ण. हे बघा आता वरून कोथिंबीर टाकायची आणि हे बघा साईडचं सगळं तेल वर येते. ह्यानं काय होतं तरी येते बघा. असं थोडा वेळ पाणी टाकायचं आणि असंच कोथिंबीर टाकून त्याच्यावर झाकून ठेवायचं. छान प्रकारे हलवून घ्यायचं. सगळं भाजीचा एक जीव करायचा बघा. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकले, कारण हळूहळू पाणी टाकायचं आपल्याला, पूर्ण एकदाच पाणी नाही टाकायचं, कारण भाजीला तरी आणायची आपल्याला, त्यासाठी असं पाणी टाकून झाकून ठेवायचे थोडा वेळ. मग थोड्या वेळाने मी काढले दोन ते तीन मिनिटांनी, बघा तरी यायला सुरुवात होती. असं तुम्ही थोडं दोन तीन मिनटं झाकून ठेवायचं, मग त्याने काय होतं मसाला पण शिजून जातो आणि वांगे बी शिजतात सोबत आणि सोबत तरी पण यायला लागते. त्याच्यामुळं तरी येण्यासाठी आपल्याला एकदाच पाणी टाकायचं नाही, तर हळूहळू पाणी टाकायचं. आता बघा हे खाऱ्या वांग्यासारखी भाजी झालेली आहे. तर बघा असं अजून पाणी पाणी म्हणजे तुम्हाला जेवढी पातळ हवी आहे ना तसं थोड्या वेळाने एक मिनटं झाकून ठेवायचं. मसाला थोडा शिजला की अजून पाणी टाकायचं आणि आता बघा आपल्याला जेवढं लागतं तेवढं पाणी टाकायचं आहे. अशा प्रकारे बघा आपली भाजी शिजलेली सगळी. अशी ज्वारीच्या भाकरीसोबत एकदम छान लागते भाजी. बघा भाजी झालेली वांग्याची, एकदम पातळ वांग्याची भाजी झालेली छानशी. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारे छान भाजी झालेली. वांगे पण शिजलेले आहेत सगळे.